हेच आहे ना रे घर बरोबर? वाटीत आहे म्हणा बाहेर. अरे मी आलतो ना शांता काकूले, इमली काकूले दिली घेऊन आलतो ना त्या राखीच्या वेळेस. या मामाला नाही आले. हेच आहे घर, चल.
अगं मी जातोय ग, मला यायला आज थोडासा उशीर होईल.
अरे नमस्कार मामा, ओळखलं का?
अरे अरे वा वा वा, ओळखत नाही का बा? <laughs> हा हा हा, या या या, सरिताताईच्या गावचीच आहे ना तुम्ही? <laughs> हा, शांताताईचा मुलगा आहे ना, बरोबर आहे, दिनू. आणि हे मंगेश, मंगेश आला होता आधी, मी ओळखलाय ना, नाहीतर काय तो ओळखत नाही का बाबा? चेहरे ओळखत नाही का? या या या, बसा बसा.
<laughs> फॅक्टरीत जायची तयारी आहे वाटते.
हो बा, आपलं डेली रुटीन <laughs> चाललं होतं. या बसा. कसं काय मारला बा चक्कर?
ते मला मुलगा झाला.
अरे हो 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 हो, माहिती आहे माहिती आहे, मला बापून सांगितलं, परवाच्याच दिवशी सांगितलं खरं तर. अभिनंदन. <laughs> मी खरं तर येणारच होतो, पण खरं सांगू का, ते दवाखान्यात मला सांगितलं सुट्टी झाली आणि घरी येणं जमलंच नाही. <laughs> अरे माहिती आहे माहिती आहे, अभिनंदन हा, अभिनंदन. बरं, तब्येत कशी आहे बाळाची, बाळाच्या आईची, सर्व व्यवस्थित आहे?
हो हो, हा, चांगला आहे सगळं. ते त्याचा बारशाचा कार्यक्रम ठरवला, हा हा, म्हणून आलो होतो सांगायला, म्हणून पत्रिका द्यायलाच.
अरे फोनही केला असतं तर झालं असतं, आणि बापूचं सांगितलं असतं तर फॅक्टरीत त्यांनी मला सांगितलंच असतं. काय पण बरं केलं आलं, बरं केलं, घर दिसलं. या बसा. अगं चहा टाकशील का? आणि काही नाश्त्याला घेऊन ये. हा, सरिताबाईच्या गावचे ते दिनू आणि मंगेश आले.
नाही नाही मामा, काही नाही पाहिजे आम्हाला, खरं घाई आहे, फक्त आम्ही सांगायला आलो होतो. तर दोघे जण या आणि पोरांनी जा.
अरे नाही नाही, असं कसं इथपर्यंत आले न काय बिना चहा नाश्ता जाता का? मी तो म्हणतो थांबा, जेवण करून जा.
<laughs> नाही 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 नाही, घाई आहे खरं तर. आम्ही काल संध्याकाळच येणार होतो पण ते जमलंच नाही, म्हणून आज सकाळी आलो. वाटलं आम्हाला तुम्हाला फॅक्टरीत जायची काही असेल, सकाळी सगळे बिझीच रुटीन राहते, पण संध्याकाळचं खरं ना जमलंच नाही, म्हणून फक्त सांगापुरता आलो की सर्वजण या, हा, सहकुटुंब सहपरिवार, हा. <laughs> मम्मीला पण आणा. बरं येऊ मामा आम्ही.
अरे काही बोलता का? अरे नाही नाही, चहा ठेवला असेल तिनं, चहा तर घेऊन जा. काय राजू, नाही नाही, इथपर्यंत आले न चहा नाही का, असं योग्य आहे काय? <laughs> नाही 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 नाही. बरं काय म्हणते आई बाबाची तब्येत चांगली आहे? आमची बहीण काय म्हणते बा, सरिताचं कसं चालू आहे? मागे तिकडे गेलो होतो, तुम्ही आलो होतो उभ्या उभ्या, तेव्हापासून ती आलो नाही.
चांगला आहे, मस्त आहे, काकू मजेत आहे, पोरं गिरं सगळं मजेतच आहे. घरी आई बाबाची तब्येत चांगली आहे. तुम्ही या आता सर्वजण कार्यक्रमाला, हा, त्या निमित्ताने भेटही होते.
नक्की आवर्जून येणार. अरे फोनही केला असता चालला असता. <laughs> हो येऊ आम्ही. बोला मंगेश, तुमचं कसं काय? हो, चांगलं आहे बा मामा, हो, मस्त चालू आहे. <laughs> बरं बसा तुम्ही. अरे झाला नाही का चहा? हा नमकीन देशील नाश्ता दे. आणखी काय आहे घरात? स्वीटमध्ये काय आहे? दे ते पण. सरिताबाईच्या गावचे आहेत ते, ते शांताबाई नाही का? हा ते त्यांचा मुलगा आणि ते मंगेश. हो. ये ना, बोल ना त्यांच्यासोबत ये.
का सुरेता काकूच्या भावाचं लय कोलेजन कारभार आहे का रे? पाहिलं का? हा लय मोठा लोक आहे की नाही? फॅक्टरी फॅक्टरीत गेलो मी त्या दिवशी कैलास काका सांगू, फॅक्टरी तुला लयच मोठी आहे, घर पाहिलं का?
पाय ना बाबू, सोफाच पाय ना, आणि ते असं राजेशाही थाटातच आहे ना जरा. जुने श्रीमंत आहेत ना रे ते, त्याच्यानं कसं ते पाय ना तू कारभार त्याचा वैखुश येते ना.
हे की नाही, लयच टोलेजन कारभार आहे ना. सोफा आणि गिफा अंदर तर पाहिलंच नाही. काकू संग आलतो की नाही मी, शांता काकू संग, इमली काकू, आम्ही आलतो ना, अंदर बी गेलतो. लयच पॉश आहे घर, मोठं आहे ना काम. पण ते बाईचं काम काही मोठं नाही. किती वाकडचा माणूस चहा चहा करून राहिला, अजूनही चहा येतेच येते. आणि तसंच म्हणशील मग त्यापेक्षा आपलं काम बरं आहे मग. हा, एका आवाजात चहा हजर होते. बंगला एका बरी आपला लहान आहे, हा, पण चहा आवाज दिल्या दिल्या हजर होते.
येतो बा, मी जाऊन येतो काकीच्या अंग. काका जोड बशीन म्हणलं घंटाकभर. हा दरवाजा ओढून घेतो बा शांते. हा लागला नाही बाई मले व.
ओई माय बाई, माय बाई, ओ वसुबाई, काही आला वा?
<laughs> आवा कालच आली व मी. <laughs> काय म्हणते मुरली, काय म्हणते माय? पण तो इथे पोंग्याची आलूची गाडी काय कशी काय हाय हाय चालू का केली बंद?
ओ my, नाही जी बाई, काही बोलता का माय? बंद नाही माय बाई, बंद गिन नाही करत माय. साजरा आहे ना बाई, हे पा, अर्धा निम्मा वावराचा खर्च निघते असं म्हणा. हा, पीक कसं एका मुठीनं दिसते, हे कसं वजी वजी येते. रोजचा मधला 800-900चा गल्ला होते ना, आणि बंद करायला पुरते का बाई?
ओ my बाई, नाही व माय, बंद करू नका. मी तसंच म्हणलं माय, बंद गिन नको करू व माय बाई. हातभार आहे ना तेवढाच. मग एकट्या वावराच्या भरोशावर एवढं मोठं करणं तोंडाची गोठ आहे का? हा, अन बरं आहे ना, साजरं चालू आहे ना. अन त्याला घर बी झालं माय बाई, बरं झालं बाई व. मला शांतीने चांगलं म्हणे वास्तू केलं तर म्हणे, म्हणलं माय बाई व. हं.
हो बाई, पण सांग काय, तुम्हाला काही फोन नाही केला. असंच होतं आपलं जवळचं जवळचं, म्हणजे घरच्या घरी असं म्हणा. <laughs> मंदाच्या आई बाबाला बोलाल तर मा आई बाबाचे घरचे आपल्या गावातले तसे मानंदा.
हो ना, सांगे मले शांती. शांताराम बी म्हणे मले, म्हणे जाजो म्हणे, त्याचं घर पाहिले, लय साजरं बांधलं म्हणे मुरलीनं घर. <laughs> हो ना, सांगे मले शांती सांगे काल दही पारून. म्या म्हणलंच, म्हणलं का मी ना आली नाही तर म्हणे बापा तिचं आता जुनं घर नया घरातलं करणं, जुन्या घरातलं करणं. जुन्या घरात बापर आहेस का बा अजून? हा, नया घरात गेली तर जुन्या घरात बंद करून टाका लागत होतं.
नाही बाई, हे बा, मला चुलीशिवाय भागत नाही. आ, एवढाले पोंगे तया लागतात, एवढाला आलूच्या चटण्या करायला लागतात. आता आयो 2-2, 3-3 किलो लागतात, काही काही तर 4 किलो आलू लागतात बाई. उभार पण कमी नाही. हा, एवढाला आलू मग का गॅसवर उकडता का बिचारे? गॅस किती महाग झाला माय, सिलेंडर का तोंडाचं राहिलं का? हा, अन त्याच्यापेक्षा आपलं इंधन फुकटच आहे ना, मी चुलीवरच करतो. म्हणून मला तिकडे बी करावंच लागते, राव वापरच लागतात, धंदा हो राहतेच ना बाई हो. <laughs> आणि हे आपलं चालूच राहते एक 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 एक.
नाही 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 नाही, चांगला आहे, चांगला आहे, बराबर आहे व. हा, बरं आहे माय. अ बाई, मी चालली होती खरं तर माय काकाच्या भेटीले. मले बाई शांतारामनं सांगलंच नाही, नाही तुम्ही आली नसती का माय भेटीले? हा, आता सांगे मले असं असं झालं म्हणे. म्या म्हणलं माय मला सांगावं तर लागत. सांग बरं आता, बुड्याला जागेवरच बसणं आलं नाही.
हो ना माय बाई, आता बाई महिना दोन दोन महिना कायचा माय, 2 महिने होत आले साजरे, बुडा जागेवरच आहे. हो, आता एक हात आणि एक पाय गेला जसा. मग काय करता ते दिनू म्हणे ते हिलचेअर आणू म्हणे, पण ते हे बा हिलचेअर आणा ते तर ते त्याच्या घरात ते बसून जायला बी जागा नाही ना, अति उमटा अजून उलची खोली ते ओसरी ते मोठा डायरेक्ट काय म्हणजे कसं काय घर नाही ना का ते खुर्चीवर बसून बा चालल्या जाईन का चालवल्या जाईन, मग काही आणते नाही मॅम. नाही तर तो म्हणे म्हणे मी आणतो म्हणे, तर मग समजायचं म्हणणं झालं जसं काही आणू नको बाबू, उगाच पैसा जाईन त्याच्यापेक्षा बसायचं असलं बुड्याला तर खुर्चीवरही बसू शकते. पण ते कोणी नसलं की मग बुडीला तोलत नाही ना एकटीले. मग हात दिनू जाते, काही माघरचा बा जाते, काही मंग्या जाते, हा कोणी असलं जातात, अंग धुवून देतात बुड्याचं, 2-4 दिवसातून एकदा करतात. रोज रोज बुडाच्या बी जीवावर येते आणि कोणाचं रिकामपणी होत नाही, खरं सांगतो बाई. हा कोण्या कोण्या वक्ती दिनू जाते तर कोण्या वक्ती माघरचा बा जाते तर कोण्या वक्ती राजभाऊ जाते, हा मंग्या जाते, लय सगळे जण करतात बरं, नाही कोणी म्हणत नाही का बरं कोणी जाणं येणं म्हणजे करणं सवरणं समजे जण करतात बरं. पण आता कसं आहे बाई, ज्याचं दुखत्याला सहन करावं लागते शेवटी. हा शरीराचा भोग काय कमी आहे का माय हो? हा आणि त्याच्या बरोबरीनं आता बाईला उटकून बसावं लागते, कुठेच निघणं होत नाही. हा
हो ते तर आहेच माय, माणूस जागेवर बसला की बाईले अटकूनच राहा लागते माय बाई. नाही तर बरं होतं बाई बुडाबुडीचं का हो, हिंडत फिरत हा जाणं येणं तर जरा मोकळं होतं नाही, बुडी बी तुमच्या कामात पडे का हो?
मग काय तर माय बाई, माय आलूचे पत्र काढून आतेबाईच्या अंगात अशी मी बोलावून आणो या आतेबाई <laughs> पान खायले की त्या बरोबर वैकत मग आलू उकळले का होते आपण म्हणा हो की मग येत जात जात मले चटण्या वाटून देणं, माई जात्यावर आपले पाट्यावर वाटेल चटण्या आहेत ना बाई. आता मले मिक्सर आलं बाई, हो मले मिक्सर भेटलं लागे, मा भावानं फ्रीज दिला, कुकर आलं, हे समजेनं दिलं मले एक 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 <laughs> मन करून आणू लागे ते डिनर शीट दिला माय. हो समजेने एक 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 वस्ता दिल्या मले. पण तरी बी माई चटणी अजून पाट्यावरचीच आहे, लोकायला आवडते ना पाट्यावरची, मग पाट्यावरचीच नाही तर मग त्या आतेबाईच्या अंगच असे चटणी वाटणं, आलूचे पत्र काढून देणं, कोणाच्याही घरचं पडलं काम करत जात त्या बाई. असं नाही की याच्या घरी काय करा त्याच्या घरी काय करा, गेले आणि कोणाचं काही काम पडलं असलं की करा आतेबाईनं, असंच होतं. आता तर माय येतही नाही, येणंच होत नाही घ्यायचं, ते सोडताच येत नाही ना.
हो ना माय व, जागेवर बसलं की भल्लं बिकट काम आहे बरं बाई. हातापाय जोर आहे, चालता बोलता आहे, डोळ्याले नजर आहे तर बरं आहे, नाही तर बेकार काम आहे माय बाई. काय करता आता हा? बरं चल माय, मी तर ती चालली होती हो काकाच्या भेटीले. आता माहीत पडेल तेले म्हणतीन कालपासून आली आली नाही वशीमा भेटीले, तर कालच जात होती. पण हे बाय काल खरं सांग का निघणंच नाही झालं माय, तशी पाय दुखत फाट्यापासून पैदल आली माय बाई, रात्री अशी ठणान फुटत. शेवटी शांतीनं खोबऱ्याचं तेल लावून दिलं, चोयचाय केले पाय, मग मला झोप लागली. लोच पाय दुखत ना माय बाई, म्हणून काल गेलीच नाही. म्हणलं आज जातोच, येतो मग मी भेट घेऊन.
आणि चला ना, चला मग मी बी येतो संग. तशी बी आज मी गेलीच नाही, नाही तर रोजचा एक चक्कर असते मला, सकाळून हो, दुपारून हो, संध्याकाळी हो, जसं झालं तसं एक फटका मारतो मी बस. काही काही उभ्या उभ्या, काही बसतो, काही बसतही नाही, दारातूनच आवाज देतो पण जातो. माहीत पडते काय चालू आहे बुडाबुडीचं. चला आज येतो तुमच्या संग.
अन चाल माय मग. तोली माय बाप कसं आहे व, त्याचं कसं आहे माय बाई, तुझी भावजय भाऊ भाचे सबन मजेत आहेत?
हो सबन मजेत आहेत. हो म्हणलं वसुबाई, मा भावाने फिरीज दिला डबल डोरचा. हो मा घराचं वास्तवले, ये ना फिरीजातलं पाणी प्यायले.
हा म्हटलं आई, रात्रीसाठी ना उडदाची डाळ शिजून ठेवली मी कुकरमध्ये, तर तेवढा 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद कर जा. हा? मी पोरं आले वर जाते ट्युशनला. बरं हा, गॅस फुल आहे का कमी आहे? नाही फुलच आहे ना. 3 शिट्ट्या झाल्या की थोडा वेळ कमी करतात, मग बस 2 मिनिटात तो होऊन जाते ते, मग बंद करून टाक जा. ते रश्मी घरी नाही ना म्हणून तुम्हाला सांगून राहिली. हो माय, तिला पार्लरात गेली ना, काय करते काय सांगा माय, दर महिन्याले 15 दिवसात तिथे त्या पार्लरात जावं लागते, तरी बी ती कुणाला काही उजीड नाही परत, जशी जाते उंदर तोंडी तशीच वापस येते, तरी बी म्हणते एवढंच झालं तेवढं झालं, काय करते काय ना पार्लरात जाऊ जाऊ, ना तोंड बदलत ना रूप बदलत. मी चालली वर.
अरे सुन बाई, मी काय म्हणतो तो?
हा बाबा, काही पाहिजे का तुम्हाला? चहा करून देऊ का?
नाही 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 नाही, चहा की नाही पाहिजे. ते मी म्हणतो तो की का बाई तो भाषाचं बारचं गिरसं अशीन ना, नाव ठेवायचं काही अशी नशीन बी तरी बी तुले ते बायतीला न्या लागेल ना.
हो बाबा, हा बारसंच आहे ना. हो आता 21 तारखेचं बारसंच आहे ना बाबा. हो कार्यक्रमच करून राहिले असाच आपला घरच्या घरी, म्हणजे सगळे सोयरे गिरेले सांगतील नाव ठेवायचा कार्यक्रम.
अरे लेख असं असं, हा हा, का तर बाबा करून राहिले का कार्यक्रम? इकडेच आहे ना ते पोरगी?
हो नाही तर काय तर, ओ तीच आहे काही तिच्या बापानं नेलं नाही, सावतर माय आहे ना तिले, काय बापाचा ठाव टाकू देते ते. ओ तीच आहे बायपणाच्या आंधीन बायपण झाल्यावरी. आता तुही माय करून राहिली का माय बारसं? काय लेच कोचम करायला लागते बुगास, तिच्या बापाचं काम आहे हे. आता हौस यायला हौस आहे, ते करून राहिले तर काय असं थोडी असते की त्यानंच केलं पाहिजे ना, आपण का करून चालत नाही का, आहे की नाही बाबा? आनंद आहे ना शेवटी, घराले वारस तर यायच्याच भेटला. <laughs> ते काय आता मला बाबाच करून राहिले सगळं.
अरे लेख चांगली गोष्ट आहे. बरं म्हटलं ते बायतिळ्याचं मी आणतो बरं. हा नाही तर तुम्ही आणलं की नाही का काही?
नाही अजून नाही आणलं. मग आणतात ते, तुम्हाला काय करावं लागते पुढे पुढे? हा आणतात ते, त्याच्याजवळ का तेवढा पैसा नाही काय? आणा काय लागते, असलं का तो लेकरायचं काहीच नाही का, त्यातलं दे ना उजवून आणलं की झालं, इकत काय आणायला लागते. आता का स्वस्त राहिलं का माय? हा सोनं तर अबायला भेटलं आणि चांदीच का सस्ती आहे माय बाई, त्या जवळच दे.
अरे नाही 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 नाही, ते मी आणतो बाई साजरी एका 1.5 ग्रामची अंगठी आणतो चांगली. हा बदामची अंगठी आणतो, नाही तर रिंग आणतो, म्हणजे कसं पुढे त्याला मोळ्याचं असलं तर घट नाही येत मग त्याच्यात. हा तुम्ही ते कपडे गिपडे घेऊन घ्या, मी ते आणतो. आपल्याला सगळेले जायला लागेन व. हा बारशाचा कार्यक्रम आहे म्हटलं म्हणजे तिचे बाबा फोन करतीनच, तर मग समजे जण जाऊ तो साजरा पाहिजे तिला गेला पाहिजे ना, चांगलं दिसलं पाहिजे ना. काय काय काही नाही काय लय दूरचा आहे का? हा मी आणतो बाई तो सोन्याचा आणतो मी, तुम्ही ते कपडे गिपडे काय घ्यायचे ते घेऊन ठेवजा.
हा हो बाबा, आता मी म्हणतो तुम्हाला पुढे पुढे करायचं कोण सांगलं, करतात ना ते त्याच्या हिशोबानं. तुम्ही जरसा हातचा पैसा हातात राहू देत जा, निरास वय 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 करते तुमच्या हातात पैसा. अन जा लागते जा लागते मनानच म्हणता का जा लागते? हा काही फोन नाही सांगायला तर नाहीच घर पोचते, तिच्या भावाचं रिकाम पण नाही ना, तिच्या बाबाचं नाही. हा लायना भाऊ पाठवून द्यायला तर चालते, त्याला का कळत नाही का एसटी? हा कोणाचं रिकाम पण नाही, तुमचंच भलं रिकाम पण आहे वाटते. हा बिना पत्रिकेचा पाहुणा असा हा तुम्ही. हा काही ना काही नाही, कोण बोलाव का ना बोलावलं मनानच हरिकती माणूस नाही, एवढा मोठा मान नाही पान नाही, नातं नातं गेलं गोतं गेलं उल्यात. हा ई निवायचं नातं का बिनमानानं चालता का त्याच्या घरी? आपण जातीन ते दोघं जण.
नाही हो आई, मला आई फोन करीनच ना, काही बोलता काय? आणि त्या दिवशी फोन केलता तर मला आई म्हणे नाही की बाई तुम्हाला बारशाला या लागेल. माय बाई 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 बाई, म्हणजे पुढच्या त्या बबड्याच्या लग्नाच्या आमंत्रण पत्रिका आताच देते का तू येई फोनवर? म्हणजे तू येई असं म्हणे येता बाई बबड्याच्या लग्नाला तुम्हाला याच लागेल, म्हणजे आजपासून म्हटलं नाही ना की मग ते लग्नाच्या वक्ती आम्हाला फोन करायची गरज नाही, पत्रिकेची गरज नाही, घ्यायला यायची गरज नाही. माय बाई, असं हात समजतं का तू आम्हाला? मी नाही पानसट. मी नाही जात बिना मानानं कोणाच्या घरी. तो भाऊ येईन तर जाईन, ते मला बरं असलं तर. ते दिनूले म्हणा लागेन बाई की येता येता एक चक्कर मार म्हणून मा घरून, म्हणजे आलो घ्यायले, नाही ते बुडगी स्वतः येणार नाही, मला जाऊ देणार नाही, तमाशा करीन फालतूची. आता दिनूले म्हणा लागेन की ये बापा घरा लोक माल्या येईल घ्यायले, आता काही काम आहे का घ्यायला याचं? काळ कोणता आहे, फोनवर व्हॉट्सॲपवर पत्रिका जातात, आणि हे तर मानाचा मानपोया आहे ना, येता येणार नाही की बरं स्वतः येणार नाही, येणार नाही, मला नाही जाऊ देणार, तमाशा करीन फालतूची. आता बाबाची इच्छा आहे बरं, सांग बाबा स्वतः म्हणतात की मी बाळंतीला आणून देतो सोन्याचं चांगलं, हां, आणि हिच्या पोटात दुखते ना, हे तर मुद्दामून भांडण करायची होय, उकरून काढून सरात धिंगाणा घालायची होय. मला पहिले दिनूला फोन करायला लागेन बाई, म्हण लागेन की काही करण माघारा लोक ये.
अरे काय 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 लग्नात नाही येत आजकाल कोणी घ्यायला का बारसेल का घ्यायला येईन का तो तो कार्यक्रम करीन तिकडे का ते लेकराचं पाहिन का का हिंडत बसीन लोकांच्या घरी. <laughs> काही तुमचं तर कोणत्या काळात जगता काय सांगा काय. बरं ते जाऊ द्या तिकडे. बरं बाई तुम्ही ते आणता ते हा कपड्याचं, कपड्याला त्यातलं आपल्याला काही कळत नाही, ते कपडे घेऊन ये तुम्ही आणि ते सोनं आणि का पोरी मी.
लय साहेब बाई मानावरा उतावीळ नवरा गुड गेले बाशी, खरंच ना कोणाचं काही असून हरी घ्या माणसालेच आहे दुनिया भराचा.
अरे कुठे गेले रे <laughs> सोनू मोनू शाळेत गेले का? भले वा घरी नाही गेले कोणी?
हा ये रे दिनू इकडे आ, मी तो भावाला.
अरे इकडे हा का तुम्ही? मी तिकडे आवाज देऊन राहिलो बा. मी असं म्हटलं म्हटलं कुठे गेलेले सगळे सगळे. <laughs> अरे राम राम म्हटलं मामाजी. <laughs> ये ये राम राम. 100 वर्ष आयुष्य रे तुले. तो आलाच विषय चालू होता, तो घरचाच विषय चालू होता. <laughs> काय म्हणते नातू, काय म्हणते आमचा? हा <laughs> सुनबाई सांगे बारशाचा कार्यक्रम ठेवला म्हणे, तोच विषय चालू होता रे बाबू. <laughs> नाही बाय तू बरोबर आला. <laughs>
हो रे दिनू. कसा काय आलता बाबा?
अरे बा मामीजी तुम्हाला घ्यायले कसा काय कसा काय येऊ मामी? म्या म्हणलं चला कार्यक्रम घरी आहे, मामीजी नसले तर जमते काय? हा तुम्हाला घ्यायला आलो मी, करा तयारी. मापुराचा बारसा आहे म्हटलं 21 तारखेला, आणि चला तुम्ही.
बापा आपण 21 तारखेचा कार्यक्रम आजपासून मला नेऊन काय करतो बापा? <laughs> हो रे दिनू, घेऊन जाई येईल. म्हातारे कुतारे लोक बरे राहतात, काही लसण निवडतात, संभार तोडतात, काही कामात पडतात, हा? <laughs> घेऊन जाई येईल. जा ना आता, मग आता मोठे म्हणा आता मुखी राही ना त्याच्या तोंडावर काय म्हणतो.
काय बा? अरे काही नाही, चल बस ये. सुनबाई दे लेकरायला काही होमवर्क देऊन दे आणि चहा घे ठेव. मी म्हणतो चहा राहू दे, नाश्ताच करते काही. का रे बाबू नाश्ता करतो का जेवून जातो? नाही पोस्ट विचारतो मी तुले, नाही तर मग तू मी थांबशील थांबशील आणि मग रात्री जाशील. थांबतो का भर जेवून जाय, नाही तर मग नाश्ता घे, चहा घे आणि झाकट पडल्या चहा चालला जाय. अंधारात हिंडू नको बापा.
अरे नाही नाही बा मामाजी, मुक्कामी नाही, ते मुक्काम नाही जमत. आता हे कार्यक्रमाचं, आता कार्यक्रम म्हटला घरी की जसं चालतेच. <laughs> आताच बाई सरिता काकूच्या भावाच्या घरी गेलतो. हो, ती येता येता मग निमली काकूचा भाऊ फाट्यावरच भेटला. गावात जायचं कामही नाही पडलं ना. म्हणलं सरिता काकूच्या भावाच्या घरी गेलो, निमली काकू वाटीन बा माल्या भावाला लई सांगलं, फोनच केला. इकून न जाता तिकून येऊ मनात देऊन तर लागे फाट्यावरच होता तो मामा. मग म्हणाले, तुमच्याच घरी येऊन राहिलो राजो, पण बरे भेटले तुम्ही आता. ती तर लागे तेली सांगून दिला, हातवात पत्रिका देऊन दिली. अन आता तो घरी आलो. आता घरी जाता जाता मले त्या याच्या घरी जावं लागते. मन करणं काकूच्या घरी देतो ना पत्रिका भावाला तिच्या.
हो का रे, सांग बरं बाई.
अरे फोनही केले तर चाललेस ते. आता घरोघरी हिंडशील काय एकटा माणूस हा? काय म्हणतात बाबा, काय म्हणतात?
बाबा तर चांगला आहे. नाही नाही मामाजी, आपल्या जवळ जवळच्या घरी, बाकीचे फोनच केले, <laughs> पत्रिका व्हॉट्सअपवरच पाठवल्या. इतक्याच्या घरी जाणं नाहीच होत राजू.
आमच्या घरी नसता आला चाललं असतं. आम्ही काही एवढे जुने विचाराचे नाहीये खुटपट लोक. आम्ही लय स्टँडर्ड हाव. आम्हाला काही घ्यायला याची न्यायला याची अशी वाट नाही पाहिजे बरं आम्ही. नाही बाबा, आम्हाला काही एवढा मानपान नाही पाहिजे. ते त्याला चालू होता बाय तिळाचा विषय. आम्हीच घेऊन राहिलो म्हणलं, अंगठी घेऊन राहिलो तर पोराले आम्ही घेऊन राहिलो स्वतः. हो, हे कपडे घेतील. हो, आत्ताच मागरचा बाबा विषयच काढून राहिला की अंगठी आम्ही आणू म्हणून. हो, आम्हाला काही घ्यायला यायला याची एवढं काही नाही बरं. आम्ही काही एवढं मनापानात नाही चढत बापा. कशी ठेसली मा सासूची. लयच योगायोगानं बाई दिनू आत्ताच आला, हे लय बरं झालं. उद्या आला असता ना तर एवढी मजा नसती आली. कशी तोंडावर पडली. आता त्याला म्हणते की आम्ही लय चांगल्या विचाराचे. हो, हे लय चांगल्या विचाराची, लय स्टँडर्ड. आता मला म्हणे की तो घ्यायला नाही आला तर मी नाही जात, नमकं नाही करत, ढमकं नाही करत. आता म्हणते त्याला आम्ही लय सुशिक्षित आहो म्हणते. आम्हाला फोनवरही सांगितलं चाललं असतं. लयच ठेसली बाई मा सासूची. लयच चांगलं झालं ह्या दिनू आता आला सध्या. लयच गुणाचा आहे बाई मा भाऊ, खरं ना, लयच चांगला आहे. सध्या आला, हे लय महत्वाचं काम केलं त्यानं. <laughs> चांगली ठेसली हिची.